तर आज आपण बनवतोय केळफूलाची भाजी. तर ही भाजी म्हणजे आपण ही फुलं आहेत केलीची, त्यातलं जे हे प्लास्टिकसारखं दिसते ते आणि त्याच्यामध्ये एक अशा प्रकारचं हे असतं ते आपण काढून घेणार आहोत. हे बाकी आपण भाजीसाठी हे फूल घेणार आहोत. अशा प्रकारे सगळे फुलं आपण अशा प्रकारे साफ करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण ही फुलं साफ करून घेतलेली आहेत. त्यामधला जो पुमंग आणि एक प्लास्टिक असा प्लास्टिकसारखा एक भाग असतो तो आपण काढून घेतलेला आहे. छान असे आपण स्वच्छ केलेत आणि आता आपण हे बारीक असे कापून घेणार आहोत. चला तर मग कापून घेऊया. छान असे स्वच्छ धुवून घेणार आहोत फुलं आपण आणि आपण कटिंग करून घेणार आहोत. आता आपण जी आपली भाजी आहे ती चिरून घेणार आहोत. छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि लगेचच आपण ती पाण्यात घालणार आहोत, जेणेकरून आपली भाजी आहे ती काळी पडू नये यासाठी. अशा प्रकारे आपण पाण्यात घालून ठेवणार आहोत. अशा प्रकारे सगळी भाजी आपण अशा प्रकारे कापून घेणार आहोत. त्यानंतर हे सुद्धा उरलं होतं ते सुद्धा आपण अशा प्रकारे कापून घेणार आहोत. बारीकच चिरून घ्यायचे. अशा प्रकारे बारीक चिरून घेणार आहोत आपण. अशा प्रकारे सगळी भाजी आपली चिरून झालेली आहे. छान अशी बारीक आपण चिरून घेतली आहे. प्रकारे आपण ही भाजी सगळी पाण्यामध्ये घालून घेतलेली आहे. ती आता आपण त्यामधलं जे पाणी आहे ते काढून घेऊन एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे पूर्ण पाणी काढून घ्यायचंय.
आपली भाजी आहे ती छान अशी त्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडं मीठ घालून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये जो चिकट म्हणजे चीक असतो तो निघून जावा, यासाठी आपण थोडं मीठ लावून ठेवणार आहोत. आपण अर्धा तास मीठ लावून साईडला ठेवून देणार आहोत. छान असं पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तेल हे थोडं जास्त प्रमाणातच घालायचं आहे, जेणेकरून जी आपली भाजी आहे ती आपण वाफेवरती शिजवणार आहोत, त्यामध्ये आपण पाणी घालणार नाही आहोत. मी तेल घालून घेतलंय, त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचंय. लसणीच्या पाकळ्या घेतलेत, छोट्या छोट्या आहेत छान अशा. बोलतात ना जेवणाला लसणीशिवाय टेस्ट नाही, तर माझ्या प्रत्येक जेवणामध्ये लसूण असतेच. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत हळद आणि त्यानंतर मी बारीक केलेला कांदा आहे तो सुद्धा घालून घेते. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण तो कांदा आहे तो छान असा परतून घेणार आहोत. छान असं परतून घ्यायचं आहे. एक चमचा छान असा घरगुती मसाला घालून घेतलेला आहे, जे लाल तिखट आहे ते घालून घेतले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त. मी 1 चमचा घातलेला आहे. आता कांदा सुद्धा छान असा आपला भाजला गेला आहे. आता त्यामध्ये जी आपली भाजी आहे ती सुद्धा आपण घालून घेणार आहोत आणि छान अशी परतून घेणार आहोत. भाजी घालून छान अशी आपण परतून घेणार आहोत. छान अशी आपण परतून घेणार आहोत. आता आपण वाफ काढून घेणार आहोत. झाकण ठेवून छान अशी वाफेवरती शिजवून घेणार आहोत ही भाजी आपली. ठेवून आपण छान अशी मंद गॅसवर आपण ही भाजी आपली शिजवून घेणार आहोत. आपली भाजी छान अशी शिजलेली आहे, मस्त अशी 15 मिनिटं आपण वाफवून घेतली आहे झाकण ठेवून. आता त्यामध्ये भरपूर असं आपण ओलं खोबरं घालून घेणार आहोत. छान असं घालायचं आहे आणि मस्त असं मिक्स करून घेणार आहोत. खोबऱ्याने काय होतं की जी आपली भाजी आहे तिची चव अजून दुप्पट होते. अशा प्रकारे ही आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. मस्त थोडी 2 मिनिटं आपण एकदा झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घेणार आहोत. थोडं खोबरं शिजू देणार आहोत.
छान अशी आपली केळफुलाची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी त्यावरती आपण थोडीफार कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि मस्त भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि या श्रावणात तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.